नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे आजचा सांगोला बाजार. आज आलो आहे आपण सांगोला बाजारामध्ये. सांगोला बाजारातील म्हैस बाजारामध्ये. तर आपण म्हैस बाजारामध्ये सर्व म्हशींच्या, त्यात मोरा म्हैस असतील, पंढरपुरी म्हैस, अशा सर्व प्रकारच्या म्हशींच्या कवर करणार आहोत. तर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला घर बसल्या आठवडे बाजार पाहायला मिळतील. यात सांगोला बाजार असेल, <clears throat> मोडनिंब बाजार, बारामती बाजार असे सर्व प्रकारचे बाजारचे व्हिडिओ आपण अपलोड करत असतो. त्यात तुम्हाला कोणत्या प्रकारची म्हैस बघायला आवडेल हेही कमेंट करून सांगा, त्याप्रमाणे आपण व्हिडिओ बनवत जाऊ. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, कुठल्या गावचा आहे? अकलूज. कुठल्या जातीचे? हा, दुगल. किती वेताचे? तिसऱ्या वेत आहे का? दुसऱ्या वेताला काय पिळले? 6-7 लिटर एका टायमाला, म्हणजे दोन टायमाचं 12 लिटर. काय किंमत सांगताय? 1.10. काय व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल? मागं पुढे होईल. मोबाईल नंबर सांगा तुमचा. 8263 08 07 35. तिसऱ्या वेताची. पुढं वळा जरा. नमस्कार. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार.
मल्लवडी. कुठल्या जातीचे? मुरा आहे का? किती वेताचे? दुसऱ्या वेताचे. पहिल्या वेताला काय चालले? 13, दोन टायमाला. किती सांगता याची? 1,20,000. बरं, व्यवहाराला बसलो काय कमी जास्त होईल का? होय. मोबाईल नंबर सांगा तुमचा एकदा. 9356 28 003 87. शेतकरी का व्यापारी आहे? शेतकरी आहे. ठीक आहे. नमस्कार. नमस्कार म्हटलं त्यांच्याकडले का? नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
लक्ष्मी दहिवडी.
लक्ष्मी दहिवडी. कुठल्या जातीची?
पंढरपुरे.
पंढरपुरी. किती वेताचे? विली काय?
पहिला पहिला दुसरा आहे.
पहिल्या रू दुसरा आहे. विली आहे का?
हा, येले.
हो. पहिल्या रू काय किंमत सांगताय?
ही 75.
75.
खाली काय?
येड आहे.
मोबाईल नंबर सांगा की.
97 65 79 51 37.
97 65 79 51 37.
नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
आम्ही मिरज.
मिरज. किती आणले ते म्हशी?
म्हणजे
सात आठ सात आठ असतात का सांगोला बाजारामध्ये? होय. ही किती वेताची?
ही पहिला रोड.
पहिला रो. पहिला रो. किती दिवस टायमिंग आहे?
अजून एक 8-10 दिवस घे.
कुठल्या जातीची म्हणाची?
हे मुरा क्रॉसमध्ये.
मुरा क्रॉसमध्ये.
हा,
किती सांगता हिची?
त्याचं एक वीज होते.
1,20,000. होय. ही किती वेताची?
हे पण पहिला रोड.
ही बी पहिला रो. ही मुरा क्रॉसमध्येच पडती का? प्युअर मुरा आहे का ही? प्युअर मुरा. हिला किती दिवस टायमिंग आहे अजून?
त्याला पण 8-10 दिवस.
8-10 दिवस का? हिची काय सांगताय?
त्याचं 1 लाख.
1 लाख रुपये. होय. आणि समोरची?
हे कर्नाळे आहे.
कर्नाळी.
हा, एकदम समाधान आहे, गेली आहे.
विली काय? काय नाव आहे?
कर्नाळी, कर्नाळी.
कर्नाळी.
हां,
किती दिवस कधी येईल?
ते ते 2-3 दिवस झाले फुटून.
होय. किती चालू आहे दूधची का आता?
आता तरी सध्या 7वर आहे ते.
7 वर आहे का? खाली काय आहे?
रेड आहे.
रेड आहे. हिची किती सांगताय?
त्याचं 85.
85,000. हो, व्यवहाराला बसलो काही कमी जास्त होईल.
होईल होईल.
ही समोरची कस कोणते?
ती सुरत आहे.
सुरत का?
हां,
ही पहिला रो आहे.
ती पहिला बा.
किती दिवस टायमिंग आहे हिला?
ती अजून एक 8 दिवस घेते. बघा दादा, चालतंय बा.
8 दिवस.
8 दिवस.
हिची काय सांगताय?
त्याचं 90,000.
90,000 रुपये. पहिल्या रो बच्चा. ती समोरची
रुपये वाचतील. ती गावरान आहे.
गावरानमध्ये मोडती आहे का? विली आहे का?
हा, येईल.
हिची काय सांगताय?
त्याचं 75.
75. म्हणजे पहिला रो, मुरा अशा सर्व प्रकारच्या गाई म्हशी तुमच्याकडे मिळतील.
होय.
तुमचं नाव नंबर सांगायचा.
माझं नाव रसूल अमीन शेख.
रसूल अमीन शेख, राहणार मिरज, सुभाष
अमीन शेख. मिरज, सुभाषनगर. सुभाषनगर.
सुभाषनगर. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
8263.
83 63 82 63 80 80 26.
82 82 63 80 80 26.
ठीक आहे.
हा,
नमस्कार. कुठल्या गावचा आहे? कवठे महांकाळ. तुम्ही आणले का? किती वेळ त्याची?
तिसरा आहे.
तिसरा आहे. कुठल्या जातीचे?
गवळावर जाते.
गवळारू. येत येत किती आहे मला?
तिसरा आहे.
तिसरा आहे. दुसऱ्या त्याला काय चालली?
9 लिटर.
9 लिटर. किती दिवस टायमिंग आहे अजून?
15 दिवस आहे.
15 दिवस टाईम आहे. गवळारू. काय किंमत सांगताय?
95 सांगतो.
95,000 रुपये. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
86 68 69 38 38 38 38.
86 68 69 38 38. गवळारू.
नमस्कार. नमस्कार म्हणलं. कुठल्या गावचं आहे? मिरज. किती वेळ येताची म्हशी? चौथ्या येताची. तिसऱ्या येताला काय चालली? 12 लिटर. काय किंमत सांगताय? 1.25 लाख. किती दिवस टायमिंग आहे अजून? 2 दिवस. ठीक आहे. काय कमी जास्त होईल व्यवहार बसल्यावर? होय. नंबर सांगा तुमचा. 97 98 34 98 25 70. फिरवा एकदा माघारी, फिरवा माघारी. बघू शकता शेतकरी मित्रांनो, ही चौथ्या येताची म्हैस आहे. नमस्कार. कुठल्या गावचं आहे? विजापूर. कुठल्या जातीची?
जवारी आहे.
कोणती?
जवारी, जवारी.
जवारी. कितव्या येताची?
दुसरे येतात.
तिसऱ्या येताची. काय किंमत सांगताय?
75 सांग.
होय. दुसऱ्या येताला काय पिळले?
6 लिटर पे.
6 लिटर. काय किंमत सांगताय?
75.
75,000 रुपये. मोबाईल नंबर दे तुमचा.
99 80 45 0002.
99 80 45 0002. ठीक आहे.